पहा, आता बरेच जण तयारी करणारे विद्यार्थी विद्यार्थी असतात, पोलीस भरती, स्पर्धा परीक्षा वगैरे. तर आपण म्हणतो महाराष्ट्रातल्या पोराला हा प्रश्न पडत असतो की हे युपीचे बिहारचे पोरं का सिलेक्ट होतात? तर एक लक्षात ठेवा, ते पोरं सिलेक्ट होण्यापाठीमागचं जर आपण जर बघितलं जर रहस्य काय असेल त्यांचं. पहा, आता चार आठ दिवसापूर्वी तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्रात पंधरा हजार प्लस जागेसाठी पोलीस भरती होणार आहे अशी चर्चा जवळपास जी आर वगैरे रेडी आहे सगळं. तर मुलं प्रश्न करतात बरेचसे, क्लासचे असतील किंवा वेगळे वेगळेचे, की सर आपल्याला दिवाळीच्या सुट्ट्या कधी आहेत? पहा, आपली मागणी काय, दिवाळी सुट्ट्या. अरे दादांनो, तुम्हाला जर या भरतीमध्ये कुठं झालं दिवाळी सुट्ट्यामध्ये याच्यावर जर तुमचं लक्ष असेल सुट्टी, तर एक लक्षात ठेवा तुमची स्पर्धा परीक्षेतली सुट्टीच आज झालेली आहे. म्हणून युपी बिहारचे पोरं ज्या सक्सेस का होतात तर त्यांना सण आठवत नाही. आपण प्रत्येक सण पहा, तुम्ही पंचमीपासून तुम्ही आतापर्यंत किती सणाला सुट्ट्या मागितल्या किंवा आपण किती वेळा घरी गेलो. तुम्ही फक्त घरी गेलेल्या या ठिकाणी कॅलेंडरवरती त्या डेटला फक्त पेनाने राईट करा, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की आपण नेमके घरी किती वेळा गेलो. म्हणून मला विद्यार्थ्याला एकच सांगायचंय, तुम्हाला जर सिलेक्ट व्हायचं असेल तर थोडे दिवाळीचे लाडू फटाके वगैरे ह्या ज्या बाबी आहेत ना याच्यावरचं प्रेम कमी करा आणि शंभर टक्के या ठिकाणी आपण भरतीसाठी जे आहे जेवढं लक्ष आपल्याला देता येईल त्याला फोकस करा. आपण गणपतीमध्ये पंधरा दिवस घातले, नवरात्रामध्ये आपल्या या ठिकाणी नऊ दहा दिवस गेले, आता लगेच आपण दसऱ्यालाही घरी जाऊन आलो. आता परत तुम्ही दीपावलीसाठी सुद्धा या ठिकाणी ॲप्लिकेशन करू लागलेत आमच्याकडे की आम्हाला सुट्टी पाहिजे, कधी सुट्टी मिळणार आहे. अरे थोडंसं तुम्हाला अचिव्हमेंट मिळवायचं आहे, सक्सेस व्हायचं आहे, थोड्याशा सुट्ट्या बाजूला ठेवा. पहा, दरवर्षीचं कॅलेंडर सहा महिन्यांनी तयार होतंय. दोन हजार पंचवीसचं येणारं समोरचं जसं पाहतो आपण आता पंचवीस सुरू, याचं कॅलेंडर सहा महिन्यापूर्वीच झालं होतं आणि सव्वीस जे आहे पुढे येणारं याचं कॅलेंडर ऑगस्टमध्ये तयार करून या ठिकाणी तयार झालेलं आहे. ते मार्केटला आता डिसेंबर म्हणजे पुढच्या महिन्यात येईल, नोव्हेंबरपासून कॅलेंडर रेडी असतं, त्याच्यात दीपावली शंभर टक्के येणार आहे. परंतु एक लक्षात ठेवा, त्या कॅलेंडरमध्ये नेक्स्ट या ठिकाणी पुढच्या होणाऱ्या काही वर्षानंतर पोलीस भरती आहे का नाही किंवा परीक्षा आहेत का नाही डिपार्टमेंटच्या, हे मात्र सांगता येत नाहीये. म्हणून प्रत्येक वर्षी दसरा आहे, प्रत्येक वर्षी या ठिकाणी असणारी दीपावली आहे, पोळा आहे, सगळे सण आहेत.
म्हणून मला विद्यार्थ्याला एक सांगायचंय की ते सण कंपल्सरी आहेत, म्हणून तुम्ही थोडंसं एखादा सणाला आपण ॲबसेंटी दाखवली तर काही सगळीकडे दिवाळी साजरी होणार नाही असं होणार नाही. हे पहा, तुम्हाला दीपावली किंवा तुमचे सण जर साजरे करायचे असतील तर तुम्ही आधी सक्सेस व्हा. सक्सेस झाल्याच्या नंतर मोठ्या उत्साहामध्ये हा सण तुम्ही साजरा करू शकता. म्हणून कोणीही सुट्टीच्या बाबतीत अजिबात या ठिकाणी गडबड तर अजिबात करायची नाही आणि जे काही आपली तयारी आहे त्या तयारीसाठी प्रत्येकाने करा. मी आधी पण सांगितलंय आणि आताही सांगतोय की ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीची जाहिरात शंभर टक्के या ठिकाणी येणार आहे. म्हणून प्रत्येकाने चांगल्या पद्धतीने तयारीला लागा. या महिन्यात तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म भरायची डेट कोणत्याही परिस्थितीमध्ये येणार आहे, कारण जिल्हा परिषद निवडणुकीचा प्रोग्राम दीपावलीनंतर नोव्हेंबरमध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. म्हणून डिसेंबरमध्ये तुमच्या ठिकाणी डिसेंबर जानेवारीमध्ये फिजिकल सुरू होणार आहे. त्या दृष्टिकोनातून तुमची या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्मची डेट याच महिन्यामध्ये असणार आहे. म्हणून दीपावली सुट्टी दीपावली सुट्टी हे डोक्यातून काढा. ओके, धन्यवाद.